बांगलादेशामध्ये सत्तापालट झालं आणि या सत्तापालटीनंतर हिंदूंवर अनन्वित अत्याचार सुरू झाले, त्यांच्या मालमत्ता जाळल्या गेल्या, हिंदू मंदिरं फोडल्या गेली आणि त्याच्याच निषेधार्थ वरुड येथील सकल हिंदू समाजाने उद्या सोळा तारखेला सोळा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता भव्य मार्च काढलेला आहे. सर्व बांगलादेशामधल्या हिंदूंच्या पाठीशी राहण्याकरता, झालेल्या अनन्वित अत्याचाराचा निषेध करण्याकरता आणि अशा घटना संपूर्ण जगामध्ये कुठेही होऊ नये. सत्ता पालट झाली म्हणून हिंदूंवर अत्याचार करायचा, अन्याय करायचा, त्यांना खदेडून लावायचं, त्यांच्या मालमत्ता जाळायच्या, मंदिरं तोडायचे आणि म्हणून हिंदूंच्या संरक्षणासाठी सर्वतोपरी पावलं उचलले पाहिजे. मोदीजी पावलं उचलतात आहे, त्या त्याला सपोर्ट करण्याकरता हा मार्च आहे आणि या मार्चमध्ये, या मोर्चामध्ये, या रॅलीमध्ये मी सहभागी होणार आहे, मी येणार आहे. आपणही सर्वांनी या आणि ही एकजूट दाखवा. म्हणून वरुड येथे नगर परिषदेच्या मैदानापासून सकाळी अकरा वाजता सुरू होणाऱ्या शांतता रॅलीमध्ये, सकल हिंदू समाजाच्या शांतता रॅलीमध्ये आपण सर्वांनी मुलाबाळासह आपल्या कुटुंबासह सर्वांनी सहभागी व्हावं याचं आवाहन मी करतोय.